मित्रांनो, आज तारीख आहे 8 जानेवारी 2025. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत की आज तुमच्या शहरातील 18 कॅरेट असेल, 22 कॅरेट असेल किंवा 24 कॅरेट असेल, या विविध कॅरेटमधला सोन्याचा भाव काय आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, म्हणजे तुम्हाला तुमच्या शहरातील आजचा सोन्याचा भाव कळेल. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. चंदीगडमध्ये 18 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 59,150 रुपये आहे. 22 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 72,290 रुपये आणि 24 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 78,850 रुपये आहे. सुरतमध्ये 18 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 59,060 रुपये, 22 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 72,190 रुपये आणि 24 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 78,750 रुपये आहे. दिल्ली शहरात 18 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 59,150 रुपये, 22 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 72,290 रुपये आणि 24 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 78,850 रुपये आहे. नाशिक शहरात आज 18 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 59,050 रुपये, 22 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 72,160 रुपये आणि 24 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 78,730 रुपये आहे. चेन्नईमध्ये 18 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 59,020 रुपये, 22 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 72,140 रुपये आणि 24 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 78,700 रुपये आहे. हैदराबादमध्ये 18 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 59,020 रुपये, 22 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 72,140 रुपये आणि 24 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 78,700 रुपये आहे. मुंबई शहरात 18 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 59,020 रुपये, 22 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 72,140 रुपये आणि 24 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 78,700 रुपये आहे. जयपूरमध्ये 18 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 59,150 रुपये, 22 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 72,290 रुपये आणि 24 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 78,850 रुपये आहे. केरळमध्ये 18 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 59,020 रुपये, 22 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 72,140 रुपये आणि 24 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 78,700 रुपये आहे. कोलकातामध्ये 18 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 59,020 रुपये, 22 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 72,140 रुपये आणि 24 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 78,700 रुपये आहे. पुणे शहरात 18 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 59,020 रुपये, 22 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 72,140 रुपये आणि 24 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 78,700 रुपये आहे. तसेच भारतात आज चांदीची किंमत 92.60 रुपये प्रति ग्रॅम म्हणजेच 92,600 रुपये किलोग्रॅम एवढी आहे.